विद्यार्थी मित्रांनो, आज आपण राज्यघटनेतील महत्त्वाचे अनुच्छेद एका दृष्टिक्षेपात बघणार आहोत. तर कलम पहिला कोणता आहे? तर संघराज्याचे नाव आणि राज्यक्षेत्रे. तिसरा आहे नवीन राज्याची निर्मिती आणि विद्यमान राज्याची क्षेत्रे, सीमा अथवा नावे यात फेरफार. तेरा आहे मूलभूत हक्काशी विसंगत असलेले अथवा त्याचे न्यूनीकरण करणारे कायदे. चौदा आहे कायद्यापुढे समानता. पंधरा आहे धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थानच्या आधारे भेदभाव करण्यास मनाई. सोळा आहे सार्वजनिक सेवा योजनेच्या बाबीमध्ये समान संधी. सतरा अस्पृश्यता नष्ट करणे. एकोणवीस भाषण स्वातंत्र्य इत्यादी संबंधीच्या विवक्षित हक्काचे हक्कांचे संरक्षण. एकवीसमध्ये जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचे संरक्षण संरक्षण. एकवीस एमध्ये शिक्षणाचा हक्क. पंचवीसमध्ये सदसद्विवेक बुद्धीचे स्वातंत्र्य आणि धर्माचे प्रकटीकरण, आचरण व प्रसार. तीसमध्ये शैक्षणिक संस्था स्थापन स्थापण्याचा व त्याचा प्रशासन करण्याचा अल्पसंख्याक वर्गाचा हक्क. कलम बत्तीसमध्ये काय दिलेलं आहे? या भागाद्वारे प्रदान केलेल्या हक्कांची अंमलबजावणी करण्याचा उपाययोजना. अडतीसमध्ये राज्याने लोककल्याणाच्या संवर्धनासाठी समाजव्यवस्था प्रस्थापित करणे. चाळीसमध्ये ग्रामपंचायतीचे संघटन. चौवेचाळीसमध्ये नागरिकांकरिता समान नागरी संहिता. पंचेचाळीसमध्ये सहा वर्षापेक्षा कमी वयाच्या बालकांची प्रारंभिक बालव्यवस्था बालव्यवस्थेत देखभाल आणि शिक्षण याकरिता तरतूद. छेचाळीसमध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती आणि इतर दुर्बल घटक यांचे शैक्षणिक व आर्थिक हितसंबंध. पन्नासमध्ये कार्यकारी यंत्रणेपासून न्याय यंत्रणा अलग ठेवणे. एकावन्नमध्ये आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षा यांचे संवर्धन. एकावन्न एमध्ये मूलभूत कर्तव्य. बहात्तरमध्ये विवक्षित प्रकरणी क्षमता इत्यादी मह करण्याचा आणि शिक्षादेश निलंबित करण्याचा, त्यात सूट देण्याचा किंवा तो सौम्य करण्याचा राष्ट्रपतीचा अधिकार. चौऱ्याहत्तरमध्ये राष्ट्रपती यांना सहाय्य व सल्ला देण्यासाठी मंत्रिपरिषद. एकशे दहामध्ये धन विधेयकाची व्याख्या. एकशे बारामध्ये वीज वार्षिक वित्तीय विवरणपत्र. एकशे तेवीसमध्ये संसदेच्या विरामकाळात अध्यादेश प्रख्यापित करण्याचा राष्ट्रपतीचा अधिकार. एकशे त्रेचाळीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाचा विचार घेण्याचा राष्ट्रपतीचा अधिकार. एकशे पंचावन्नमध्ये राज्यपालांची नियुक्ती. एकशे एकसष्टमध्ये क्षमा इत्यादी करण्याचा आणि विवक्षित प्र प्रकरणी शिक्षादेश निलंबित करण्याचा, त्यास सूट देण्याचा किंवा तो सौम्य करण्याचा राज्यपालाचा अधिकार. एकशे त्रेसष्टमध्ये राज्यपाल यांना सहाय्य करण्याकरता व सल्ला देण्याकरता मंत्रिपरिषद. एकशे एकोणसत्तरमध्ये राज्यांमध्ये विधान परिषद विसर्जित करणे किंवा निर्माण करणे. दोनशेमध्ये विधेयकांना अनुमती. दोनशे तेरामध्ये विधिमंडळाच्या विरामकाळात आदेश प्रख्यापित करण्याच्या राज्यपालांचा अधिकार. दोनशे सव्वीसमध्ये विवक्षित प्राधिलेख काढण्याचे उच्च न्यायालयाचे अधिकार. दोनशे एकोणचाळीस डबल एमध्ये दिल्लीच्या संबंधात विशेष तरतूद. दोनशे एकोणपन्नासमध्ये राष्ट्रीय हितासाठी राज्यसूचीतील बाबींसंबंधी विविध विधिविधान करण्याचा संसदेचा अधिकार. दोनशे बासष्टमध्ये आंतरराज्य नद्यांचा किंवा नदी खोऱ्यातील पाण्यासंबंधित तंट्याचा अभिनिर्णय. दोनशे त्रेसष्टमध्ये आंतरराज्यीय परिषदेबाबतच्या तरतुदी. दोनशे पंच्याहत्तरमध्ये विवक्षित राज्यांना संघराज्याकडून अनुदाने. दोनशे एकोणऐंशी एमध्ये वस्तू आणि सेवा कर परिषद. दोनशे ऐंशीमध्ये वित्त आयोग. अशा पद्धतीने आपण कलम बघितलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.